गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊत मर्चंट याला मुंब्राकळवा पोलिसांनी ठोकल्या बेड्या गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊत मर्चंट याला मुंब्राकळवा पोलिसांनी अटक केली आहे मुंब्राकळवा परिसरात गुलशंद कुमार हत्या प्रकरणातील आरोपी एम डी ड्रगची विक्री करत आहेत अशी माहिती पोलिसांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत मिळाली होती मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे इम्तियाज दाऊत मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी अब्दुल रौफ मर्चंट याचा सख्खा भाऊ आहे आणि इम्तियाज दाऊत मर्चंट हा त्या प्रकरणाचा सह आरोपी होता आरोपी इम्तियाज दौत मर्चंट यांच्याकडून पोलिसांनी एक लाख रुपये किमतीचे साठ ग्रॅम मोफिडिन एम डी पावडर जप्त केली आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे तसेच मुंब्रा पोलिस स्टेशन परिसरात एम डी पावडर विक्रीचे आणि सेवन या संदर्भात आतापर्यंत पंधरा गुन्हे दाखल आहेत तर एन डी पी एस पथकामार्फत अंमली पदार्थ विक्री तसेच सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे अशी माहिती एस पी उत्तम कोळेकर यांनी दिली आहे मुंब्रा पोलीस स्टेशनचे आमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक कुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी जो मुंब्रामध्ये वास्तव्य करून आहे आणि तो गुपचूपणे या ठिकाणी एमडी या अंमली पदार्थाची विक्री करत आहे तो एम एम अली या ठिकाणी येणार आहे त्याप्रमाणे प्र, त्या पथकाचे अधिकारी केदार त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पथकाचा सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतलं त्यावेळी ते समजून आले की तो जो आरोपी आहे हा इम्तियाज मर्चंट आहे इमतियाज मर्चंट हा कुलसुन कुमार हत्याकांडातील मर्चंट अब्दुल रोफ मर्चंट अब्दुल राऊ मर्चंट हा कुलसुन कुमार हत्याकंडातील मुख्य आरोपी तो शिक्षण होत आहे त्याचा हा सक्का भाऊ आहे आणि हा इम्तियाज मर्चंट त्या केस मध्ये सुद्धा आरोपी होता तसे त्यांनी जैनुद्दीन चौगुले या इस्माच्या हत्येमध्ये याचा 2007 गुन्हा बोनस दाखल होता त्याचा वितरित गुन्हे दाखल आहेत अशा इस्माला त्याला 60 ग्रॅम मेमरी साचेची किंमत आहे एक लाख रुपये साधारणपणे तर ताब्यात घेतलेला आणि त्याला अटक करून त्याच्यावर पुष्टी कारवाई करत आहोत याची माहितीgradle चालू आहे त्याची माहिती आम्ही घेत आहोत परंतु गोपनीय कारणास्तव आपल्या आपल्यासमोर त्याचा उघड करता येणार नाही त्यांनी हा कुठून पदार्थ घेतलेला आहे त्याची तपास चालू आहे त्याला आता त्या केस तो एकच आरोपी आहे परंतु मुंब्रा पोलीस स्टेशनने आतापर्यंत अशा अंमली पदार्थ बाळगल्याच्या पंधरा केसेस केलेल्या आहेत आणि अंमली पदार्थ सेवाच्या तीनशे नव्वद केसेस आहेत के